नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर सर्व जिल्ह्यातील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पंचवीस टक्के अग्रिमचा खरीपचा जो पंचवीस टक्के अग्रिमचा पीक विमा आहे तर तो जमा झालेला आहे. परंतु आता सर्व शेतकरी बांधवांना आशा लागलेली आहे ती म्हणजे पंच्याहत्तर टक्के पीक विम्याची. तर शेतकरी मित्रांनो, आता संपूर्ण महाराष्ट्रातील बत्तीस जिल्हे जे आहेत तर या संपूर्ण जिल्ह्यांमध्ये पंचवीस टक्के अग्रिमचा पीक विमा हा मंजूर झालेला आहे, त्याचं वाटप देखील सुरू झालेलं आहे. परंतु आता जो पंच्याहत्तर टक्के पीक विमा आहे तर तो कोणकोणत्या जिल्ह्यांसाठी मंजूर झालेला आहे, यामध्ये कोणकोणते जिल्हे पात्र असणार आहे, कोणकोणत्या जिल्ह्यातील किती शेतकरी बांधव यासाठी पात्र आहेत आणि किती कोटी रुपयांचा निधी कोणत्या जिल्ह्यासाठी मंजूर झालेला आहे हेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये सविस्तर असं जाणून घेणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, मी कविता आणि आपण पाहताय आम्ही संगमनेरकर. शेतकरी मित्रांनो, आता आपण जर दोन हजार चोवीसच्या उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विम्याची जर विचार केला तर यामध्ये छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचा जर विचार केला तर छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामधील काही तालुक्यांमध्ये जी अंतिम आणेवारी आहे तर ती जास्त म्हणजे पन्नास पैसेपेक्षा जास्त आलेली आहे. त्यामुळे त्या तालुक्यांमध्ये किंवा त्या जिल्ह्यांमध्ये म्हणजे छत्रपती संभाजीनगरमधील काही तालुक्यांमध्ये पंच्याहत्तर टक्के पीक विमा हा मिळणार नाही. परंतु दोन तालुक्यां असे आहेत की त्या दोन तालुक्यांमध्ये अंतिम आणेवारी ही पन्नास पैसेपेक्षा कमी आलेली आहे. म्हणजेच त्या दोन तालुक्यातील अंतिम आणेवारी पन्नास पैसेच्या आत आल्यामुळे ती दोन तालुके पंच्याहत्तर टक्के पीक विमा मिळण्यासाठी पात्र आहेत किंवा पंच्याहत्तर टक्के पीक विमा मिळण्यासाठीचा मार्ग त्या दोन तालुक्यातील मोकळा झालेला आहे. त्यानंतर जालना जिल्ह्याचा विचार केला तर जालना जिल्ह्यामध्ये सुद्धा सोया सोयाबीन उत्पादक शेतकरी बांधव जास्तीत जास्त आहेत आणि या सोयाबीन उत्पादक शेतकरी बांधवांना पंच्याहत्तर टक्के पीक विमा हा मंजूर झाले होण्याची पुरेपूर शक्यता आहे. कारण जालना जिल्ह्यातील शेतकरी बांध जालना जिल्ह्यामध्ये सुद्धा जी अंतिम आणेवारी आहे तर ती पन्नास पैसेच्या आत आलेली आहे. त्यामुळे जालना जिल्ह्यातील शेतकरी बांधवांचा पंच्याहत्तर टक्के पीक विमा मिळण्याचा मार्ग हा मोकळा झालेला आहे. आणि त्यानंतर मित्रांनो, परभणी जिल्ह्याचा विचार केला तर परभणी जिल्हा असा आहे की त्या जिल्ह्यामध्ये सर्वात जास्तीत जास्त शेतकरी बांधवांचं मोठ्या प्रमाणावरती नुकसान झालेलं आहे आणि सर्वात जास्तीत जास्त नुकसान भरपाई मिळणारा जिल्हा सुद्धा परभणी जिल्हा हा एक नंबरला आहे. म्हणजेच परभणी जिल्ह्यामध्ये जास्तीत जास्त शेतकरी बांधवांना खरीप पीक विमा असेल किंवा पंच्याहत्तर टक्के असेल किंवा अग्रिमचा पंचवीस टक्के असेल तर हा पीक विमा सर्वात जास्त मिळालेला आहे. म्हणजेच एकूण चारशे सव्वीस कोटी पंचावन्न लाख रुपयांची नुकसान भरपाई ही एकूण परभणी जिल्ह्यासाठी मंजूर करण्यात आलेली आहे. आणि त्यानंतर परभणी जिल्ह्यामध्ये सर्वात जास्त नुकसान झालेलं आहे. तसेच अंतिम आणेवारी सुद्धा पन्नास पैसेच्या आत आल्यामुळे आता पंच्याहत्तर टक्के पीक विमा मिळण्याचा मार्ग सुद्धा परभणी जिल्ह्यातील शेतकरी बांधवांचा मोकळा झालेला आहे. त्यानंतर मित्रांनो, नांदेड जिल्ह्याचा विचार केला तर नांदेड जिल्ह्यामध्ये एकूण सोळा तालुक्यांमध्ये अंतिम आणेवारी ही पन्नास पैसेच्या आत आलेली आहे आणि त्यामुळे सोळा जिल्हे जे आहेत जालना जिल्हा नांदेड जिल्ह्यातील तर या सोळा तालुक्यांमध्ये पंच्याहत्तर टक्के पीक विमा मिळण्याचा मार्ग मोकळा झालेला आहे. म्हणजेच पंच्याहत्तर टक्के पीक विमा तेथेही मिळू शकतो. त्यानंतर हिंगोली जिल्ह्याचा विचार केला तर हिंगोली जिल्ह्यामध्ये एकूण पन्नास कोटी पर्यंत शेतकरी बांधवांना पंच्याहत्तर टक्के पीक विमा मिळण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. त्यानंतर मित्रांनो लातूर असेल, बुलढाणा असेल, अमरावती असेल, अकोला असेल, वाशिम असेल, या सर्व जिल्ह्यां अकोला असेल, या सर्व जिल्ह्यांमध्ये सुद्धा पंच्याहत्तर टक्के पीक विमा मिळण्याचा मार्ग हा मोकळा झालेला आहे. कारण या जिल्ह्यांची अंतिम आणेवारी जी आहे तर ती पन्नास पैसेच्या आत आलेली आहे. आणि मित्रांनो ज्या जिल्ह्यातील अंतिम आणेवारी ही पन्नास पैसेच्या आत येत असते तर तो प्रत्येक जिल्हा हा पंच्याहत्तर टक्के पीक विम्यासाठी मोकळा झालेला असतो किंवा त्याचा मार्ग हा मोकळा झालेला असतो. तर मित्रांनो आता वाशिम जिल्ह्याचा जर आपण विचार केला तर वाशिम जिल्ह्यामध्ये एकूण बत्तीस कोटी शेहेचाळीस लाख रुपयांचं वाटप हे सुरू झालेलं आहे. आणि जर आपण त्यामध्ये पंच्याहत्तर टक्के पीक विम्याचा विचार केला तर पंच्याहत्तर टक्केचं जे कॅल्क्युलेशन आहे तर ते कॅल्क्युलेशन सुरू आहे. त्यामुळे हे कॅल्क्युलेशन संपल्यानंतर अमरावती सॉरी वाशिम जिल्ह्यामध्ये सुद्धा पंच्याहत्तर टक्के पीक विम्याचं वाटप हे केलं जाईल. त्यानंतर वर्धा जिल्ह्याचा विचार केला तर वर्धा जिल्ह्यामध्ये एकूण एकशे सोळा कोटी पंधरा लाख रुपयांचा निधी हा मंजूर झालेला आहे अग्रिमच्या पीक विम्यासाठी आणि पंच्याहत्तर टक्के पीक विम्याचं कॅल्क्युलेशन अद्याप सुरू आहे. हे कॅल्क्युलेशन संपल्यानंतर वर्धा जिल्ह्यामध्ये सुद्धा शेतकरी बांधवांना पंच्याहत्तर टक्के पीक विम्याचा मार्ग हा मोकळा होईल. त्यानंतर भंडारा असेल, गड गडचिरोली असेल, गोंदिया असेल, पुणे असेल, सातारा असेल, सोलापूर, रत्नागिरी, ठाणे आणि रायगड हे त्यानंतर यवतमाळ ही जी सर्वच्या सर्व जिल्हे आहेत तर या प्रत्येक जिल्ह्यामध्ये कॅल्क्युलेशनचं काम हे चालू आहे. आणि हे जे कॅल्क्युलेशनचं काम पूर्ण हो झाल्यानंतर त्या प्रत्येक जिल्ह्यासाठी शेतकरी बांधवांना पंच्याहत्तर टक्के पीक विमा मिळण्याचा मार्ग मोकळा होईल किंवा पंच्याहत्तर टक्के पीक विमा हा शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होण्यास सुरुवात होईल. तर शेतकरी मित्रांनो ही होती पंच्याहत्तर टक्के पीक विमा म्हणजे संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये जे शेतकरी बांधव आता पंच्याहत्तर टक्के पीक विमा मिळण्याच्या अपेक्षेत आहे किंवा प्रतीक्षेत आहेत तर त्या सर्व शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे. कारण महाराष्ट्र राज्यातील संपूर्ण जिल्हे प्रत्येक जिल्ह्यामध्ये पंच्याहत्तर टक्के पीक विमा हा मिळण्याचा मार्ग मोकळा झालेला आहे. कारण अंतिम आणेवारी ही प्रत्येक जिल्ह्याची पन्नास पैसेच्या आत आलेली आपल्याला माहीत आपल्याला सांगण्यात येतं. तर शेतकरी मित्रांनो ही होती संपूर्ण महत्त्वपूर्ण अशी अपडेट. पुन्हा भेटूया अशाच माहितीसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.